नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका, सिनेमा आणि हिंदी मनोरंजन विश्वातही झळकलेले हरहुन्नरी अभिनेते DrVilasUjwane यांचं निधन झालं आहे. वयाच्या एकसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक हा गंभीर आजार झाला होता. त्यावर त्यांनी मात केली होती. मात्र नंतर हृदयासंबंधी विकार झाल्याने पुन्हा त्यांची तब्येत खालावली होती. अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगा आहे. कुलस्वामिनी मराठी सिनेमात त्यांनी काम केलं. सव्वीस नोव्हेंबर या मराठी सिनेमातही त्यांनी भूमिका साकारली आहे, जो पुढील महिन्यात रिलीज होणार आहे. त्याआधीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या निधनाने मनोरंजन सृष्टीतून शोक व्यक्त केला जात आहे. DrVilasUjwane यांचा जन्म नागपूरमध्ये झाला. नागपूर विद्यापीठातून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतलं, पदवी मिळवली. मात्र त्यांना अभिनयाची आवड होती. नंतर मुंबईत येऊन त्यांनी मनोरंजन क्षेत्रात आपलं स्थान निर्माण केलं. शुभम भवतु या डायलॉगमुळे DrVilasUjwane घरोघरी लोकप्रिय झाले होते. वादळवाट, दामिनी यासह अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांनी सहजसुंदर अभिनय केला. मात्र त्यांच्या जाण्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.